नुसतं करपलेल्या वगैरे कसे पण चपात्या देतात आम्हाला.
पोळ्याचा वास येतो बघा, भातात गारगोट्या निघतात, ते गोट्या राहतात ते निघतात.
एखादा जर आमच्यापैकी विद्यार्थी बोलला तर त्याला टार्गेट करायले आणि म्हणजे त्याला काढून द्यायचा प्रयत्न करायले हॉस्टेलमधून.
गिजर वगैरे आणून ठेवलं मात्र ते काहीच कामाचं नाही ते.
आणि आम्हाला पाणी बरोबर नाही, पाणी आम्हाला बाहेर नगरपालिकेचं पिवावं लागते.
हिंगोलीच्या कळमनुरी शहरातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहातील जेवणात चक्क अळ्या आणि किडे आढळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृहात हा गंभीर प्रकार घडलाय. या वसतिगृहात विद्यार्थ्यांच्या सोयी सुविधांचा अभाव दिसून आला. वसतिगृह अस्वच्छता, विद्यार्थ्यांना गरम पाण्याची सुविधा नाहीये, विद्यार्थ्यांना करपलेल्या कच्च्या पोळ्या दिल्या जात असल्याचा प्रकार समोर आलाय. या सर्व प्रकरणाची सामाजिक न्याय विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांनी योग्य दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीने केली आहे.
माझं नाव यशपाल गंगाधर पायकराव आहे. मी राहणार बेलमंडळ इथला आहे. मी इथं 2 वर्ष राहिलेलो आहे इथं हॉस्टेलला. तर आज संध्याकाळी मी जेवण केलं असता माझ्या भातामध्ये आळी निघली होती. ते फोटो वगैरे सर्व आहेत. दररोजच आम्हाला जेवण वगैरे दिलं होतं तर दोन दोन चपात्या देतात. आणि चपात्या कशा देतात की बस भाजलेल्या वगैरे सगळ्या देतात, नुसतं करपलेल्या वगैरे कशा पण चपात्या देतात आम्हाला. आणि दोन आता साहेब लोक आलते बघा चेकिंग करायला, तर दोन गिजर वगैरे आणून ठेवलं मात्र ते काहीच कामाचं नाही ते.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलाचे वसतिगृह कळमनुरी इथं राहतो. इथं वरणातलं हे आळे निघतात, गरम पाणी नाही आंघोळीला, थंड पाणी, थंड पाण्यामुळे हिव असल्यामुळे हे कसं अंग लगे हिव असते, ताप असे थंडी आल्यासारखं असे हे होते. पुन्हा थर्ड क्लास वरण राहते, भाज्यात पाणी राहते आणि पोळ्याचा वास येतो बघा, आणि भातात गारगोट्या निघतात, ते गोट्या राहतात ते निघतात.
माझं नाव कृष्णा गजानन गाडेकर, मी इयत्ता 10वीचा विद्यार्थी आहे. माझं इथं लास्ट इयर आहे आणि या हॉस्टेलमध्ये असं म्हणजे एखादा जर आमच्यापैकी विद्यार्थी बोलला तर त्याला टार्गेट करायले आणि म्हणजे त्याला काढून द्यायचा प्रयत्न करायले हॉस्टेलमधून, असं व्हायलं. आणि इथं जेवणाचं म्हणलं तर ते डोंगळ्या इतकाला पाणी आहे पा वरणात, भाज्या बरोबर नाही त्या. आणि भाजीपाले पाहिले तर इकून बाजारातून 20 रुपये 30 रुपये असं आणायले काही बी गुत, आणि ते इथं बरोबर देईन झाले तर आम्हाला बरोबर पुरवणा झाले तर. आणि गिजर म्हणलं तर इथं गिजर नाही बरोबर, काय नाही. गिजर आणून ठेवलं फक्त आणि ते सुरू नाही, काही नाही. आणि हॉस्टेलला कलर दिला नाही, 2-3 वर्ष झाली मी इथं आहो, इथं हॉस्टेलला कलर नाही, काही नाही. आणि आम्हाला पाणी बरोबर नाही, पाणी आम्हाला बाहेर नगरपालिकेचं पिवावं लागते.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.